नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच व्हिडिओ बनवते, शेवटपर्यंत ऐका. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे सगळ्यांना असं वाटतं, सगळ्या माझ्या घरातल्यांना असं वाटतं, म्हणजे माहेरच्या लोकांना असं वाटतं, आता माहेर सगळं संपल्यावर आता माहेर पण आलं, आता सगळ्यांना वाटतं माझ्या घरी यावा, हे काय येत नाही. पण माझं दुःख कोणी समजूनच घेतलं नाही, माझा त्रास कोणी समजूनच घेतला नाही, म्हणून मी माहेराला येत नाही. कसं असतं, जोपर्यंत आईवडील आहेत ना तोपर्यंतच माहेर असतं. आईवडिलांचा सपोर्ट नसला ना तिथं माहेराला जाण्यात काही अर्थ नाही. सगळेच भाऊ एकसारखे नसतात, सगळे नाते एकसारखे नसतात. आईवडिलाचं म्हणतात ना मोठा सपोर्ट असतो, आज तोच सपोर्ट नाही, त्या माहेराला जाण्यात अर्थ काय? आणि कोण विचारतं, कोण नाही कोणाला विचारत. आता ना लय वेगळं आहे. आता आता सगळे पैशाच्या पाठीमागे आहेत, नाते होते सगळे विसरले, घरचे विसरले आणि बाहेरचे विसरले. पण तुम्हाला सांगू, मी माहेराला येत नाही म्हणून माझा नवरा मला मग कधी माहेर आठवू देत नाही. माहेरचं सासरचं सगळं प्रेम देतो माझा नवरा, कधी मला वाईट बोलत नाही, कधी माझ्या मनाला कोणत्या गोष्टीचं दुःख लागन म्हणून हा ह्या शब्दाचा कधी वापर करीत नाही माझा नवरा. म्हणून मला कधी माहेराची आठवणच येत नाही. कधी जरी मी अशी बसले ना शांत, की एकटीच बसले, ते ओळखून जाणार. एकटे जरी बसले, काही नाही जरी बोलले ना, ते वर ओळखून जाणार माझी बायको काहीतरी टेन्शनमध्ये आहे. ते कितीही टेन्शनमध्ये असो पण ते मला बोलणार, हसून बोलणार, मश्करी करून बोलणार, पण विचारणार नाही तू काय टेन्शनमध्ये आहे का म्हणून. मी टेन्शनमध्ये असेल की माझ्या नवऱ्याला लगेच माहीत पडणार, पण ते मला कधी माहेराचं रस्ता आठवू देत नाहीत. आत्ताच नाही, पहिल्यापासूनच. आणि मुलं पण मला नाही, कधी नाही दुःख कस कधी असं आठवणच येत नाही कोणाची की मला कोणी नाही, मी एकटी आहे, मी एकटी पडले, असं आठवूच देत नाही ते मला. मग मला कोणाचं तुम तुम्हाला कोणाची आठवणच येत नाही. असं पण कुठं तुम्ही, मी हसून बोलते तुम्हाला, असं पण तुम्ही कुठं मला जेव्हा सपोर्ट हो सपोर्ट पाहिजे होता तुम्हाला तेव्हा कुठं जवळ केलं तुम्ही? मग आता कशाला? बरं आहे तुम्ही तुमच्या जागेवर, मी माझ्या जागेवर. जे आहे ते लय चांगलं आहे. लय येणं जाणं झालं पण कपाळात बसतं. आणि ती माझ्या जीवाला वाटन की बाई इतक्या दिवस नव्हतं ना, आता काय तेच कसं चुकल्या चुकल्या वाटन ते. माहेर माहीत नाही ना, कोणाच्या दारात येणं जाणं हे माहितीच नाही कधी. आता काय आठवण येते तुम्हाला?
त्याला सक्कं नातं लागतं एक रक्ताचं. तुमचं माझं हा एक नाही हे मला माहीत नाही. आज तुमचं माझं एक रक्ताचं नातं असतं ना, तुम्ही असं वाऱ्यावर कधीच सोडलं नसतं मला, पण मी त्यातून बाहेर पडले आता. हा ठीक आहे, परिस्थिती नाजूक आहे, पण बाहेर पडले त्यातून मी. काम काम प्रत्येकाच्या नशिबात आहे, कोणाला काम नाही म्हणून नाही, सगळ्यालाच काम आहे. आणि हे बघा, एवढे साधे व्हिडिओ आहेत ना, तुम्हाला सांगते मी, एवढे साधे व्हिडिओ आहेत ना, ह्याच्यामध्ये ना वाईट बोलण्यासारखं काहीच नाही. तरी पण ह्या व्हिडिओला सुद्धा ना एवढे घाण कमेंट येणार ना घाण लोकांच्या. किती साधे व्हिडिओ बनवते आता तुम्ही मला सांगा. हां, कुठं नाचून नाही, कोणाला शिवी देऊन नाही, तरी पण घाण कमेंट येणार. आणि बाहेरच्यांची नाही, घरातल्यांचीच. कसं आहे, पुढं जायला ना, जायचं म्हणलं ना, बाहेरच्यापेक्षा ना घरातले लोकच पाय आडू पाय ओढून धरतात. त्याच्यासाठी ना मी असं कोणावर ना विश्वास टाकणं बंद केलं आहे. मी टाकायचे लय, माझा कोणावर पण विश्वास टाकायचे मी, हे माझं ते माझं, पण आता आता ना मी सोडून दिलं कोणावर विश्वास टाकायचं आणि माझं म्हणायचं आणि हे माझं ते माझं म्हणायचं सोडून दिलं मी आता. नाही आवडत कोणाचा स्वभाव मला, नाही कोणाच्या दारात जायला आवडत मला. ठीक आहे ना, माझे मुलं आणि मी माझ्या जागेवर ठीक आहे. कशाला कोणाला त्रास द्यायला जायचं, नाही कोणाला त्रास देऊ वाटत. माझा त्रास कोणी वाटून घेतला नाही ना, पण आता कशाला त्रास द्यायचा. जेव्हा गरज होती तेव्हा माझा त्रास कोणालाच दिसला नाही, कोणी समजून घेतलं नाही. मग आता नाही मला कोणालाच दारात यायचं. ठीक आहे, आता आज उद्या सुना येते मला. तुम्हाला माहिती आहे माझे मुलं किती मोठे मोठे झाले ते, तुम्ही बघितले पण नाहीत अजून. मोठा मुलगा लग्नाला आलाय, बारका येईन त्याच्या पाठीमागं. मी पहिली एकटीच होते, आता मला माझे हक्काचे आणि माझी मुलं माझे माणसं म्हणायला झाले. पहिली एकटी होते ना तेव्हा तुमची आठवण यायची, आता काही फरक पडत नाही. तुम्ही कोण आणि मी कोण. भेटूया, असं कुठं भेटल्यात तर भेटूया. तुम्ही या माझ्या घरी, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मला नाही, माझं मन नाही होत तुमच्या घर घरी येण्याचं. तुम्ही आलात ना माझ्या घरी, एकदम आधार मनाने तुमचा पाहुणचार करेन, माझं मानेन, पण मला तुमच्या घरी येण्यात इंटरेस्ट नाही आहे. राग काय आहे ना तुम्हाला, पण खरं बोलते, जे बोलते ना ते खरंच बोलते. चला आता अंधार पडायला लागला. आज लवकरच व्हिडिओ बनवले. हे गेलेत मार्केटला, म्हणलं म्हणलं भाजी घेऊन या तुम्ही, तोवर मी एक दोन व्हिडिओ बनवते. आता लय वेळ झाला, पंधरा मिनटं झाले गेलेत, वीस मिनटात येतात ते. आले तर म्हणते ना अजून तू व्हिडिओज बनवते का? आता उद्या बनवते.